डबा पाहिजे नाही तर जा, हा, स्वतः जा. लाल बिल टाकून काय. Good morning, good morning चिकू. लाल पुसा इकडे बघ. ऐ, स्कूलला जायचं आहे ना चिकू? चिकू कुठे फॅन घालव का? स्कूलला चलो, स्कूलला. चिकू, स्कूलला जायचं आपल्याला. चला, स्कूलला जायचं आहे ना? बॅग कुठे तुझी? बॅग, बॅग कुठे तुझी? बॅग कुठे आहे? ए ए, उठ, चल, स्कूलला जायचं आपल्याला. चिकू, चला स्कूलला. शाळेत जायचं आहे ना आपल्याला? शाळेचा पहिला दिवस. ऐ चल, आपलं शाळेत जायचं आहे ना, उठा. ए चिकू, आपल्याला शाळेत जायचं आहे ना? येतो ना शाळेत? नाही येत तू चिकू?
कोणी माझ्या चिकूला, कोणी चिकूला माझ्या?
तो फोन आला आईच्या, चिन्नरच्या आईच्या फोन आला बघ. हॅलो बोल, हॅलो.
आता उठल बघायचे, बघायचे. चिकू, बॅगेत सगळा भरला का बघ. हे बघ, हे बघ, बॅगेत सगळा भरला का बघ. कंपास वगैरे आहे का बघ.
ती कधी उठल कुठे? पहिला दिवस आलाच आहे.
तिचा पहिला दिवस आणि तुझा पहिला दिवस, <laughs> दोघांना ड्युट्या.
हॅलो, फोन आला बघ. हॅलो, हॅलो, हॅलो बोल लवकर, हॅलो.
ये बघ. चिकू, हे बघ, दप्तर भरूया आपण, दप्तर कंपास भरूया. हे बघ, आयफोन आहे ना याच्यात.
हे बाबा बाबा, आयफोन काय बघू तिथं आयफोन.
हे बघ, तुझा आयफोन आहे.
बाबा, बॅग आणली चिकूची. बॅगन काय डब्बा.
आयफोन कुठे ठेवलाय?
अरे 19 वर डब्बा या
हे चिकूचा आयफोन कुठे?
डब्बा.
चिकू, आयफोन कुठे ठेवलाय?
चिकू, आयफोन कुठं आहे? गेला तुझा आयफोन.
कुठं आहे?
बाबा, पाण्याची बॉटल.
मलाच नाही माहिती कुठं आहे. तू सांग कुठं आहे? बेडरूम मध्ये आहे कसे?
कंची बेडरूम मध्ये आयफोन तुझा? वही पण शाळेत घेऊन. वही कसली तर चौकोनांची वही. या काय अभ्यास बराच आहे हिचा. हा या ये ये बोटा चुके. चला चला, तुझं आयफोन कुठे आहे बघते चिकू, कुठं आहे? कुठं आयफोन आहे? शाळेचा पहिला दिवस न माझा पहिला दिवस का माहित आहे? मी 11च्या अगोदर कधी उठत ना सकाळच. आज याच्यासाठी 7 वाजल्यापासून कुठे उठवतो ना, उठ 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 उठ. व्हॉट्सअपला कॉल केलं तिने उठासाठी. काय करणार, पोरीसाठी उठायला पाहिजे नाही. उठलो आली, परत झोप आली पुन्हा. नाही ती उठ नाही मी नीट उठ. उठायचं आहे का नाही? डोलं उघडलं म्हणजे उठले. लाल टाके उठ.
मी चिकूचा आयफोन दाखवते हं तुम्हाला.
बॅगा बिगा भरून बाबा. आमचे वेले यांना आता फोर व्हीलर मध्ये घेऊन बसून शालन ना. आमचे वेलेस उपटी टाकत टाकत वरभरच चालन नेलेलं आहेत. काय रे करशील, काय अवस्था असेल.
हे बघा चिकूचा आयफोन.
चिकूचा आयफोन काय
हे आहे चिकूचा आयफोन.
बघा, चिकूचा आयफोन आणला.
शेवटी हाणला तिने.
भले खोललं परता.
काय त्याला बोलतात?
अ?
अजून एक कुठे आहे?
ये जा ना टीचर येत काय काय लागलं बघा. जा ना टीचरला देसा, टीचरला आयफोन देसा. आयफोन घेऊन बाबा.
ते नवीन आयफोन आहे ना? आयफोन कुठे ठेवलास तुम्ही?
अरे वा कंपास कसं काय या?
आपल्याला उठा येते काय?
सांगते काय, शाळेचा पहिला दिवस म्हणजे झोपतान. तर काहीच आजचा ब्लॉग खूप भारी आणि खूप स्पेशल आहे, कारण आज चिकूचा पहिला दिवस आहे शाळेचा, 1st day.
पहिलाच दिवस.
बघ काय दिवस होते आता. तर लवकर जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजच्या ब्लॉगमध्ये खूप सारी मजा मस्ती येतील, मजा मस्ती नक्की बघा.
हे बघ, एक आयफोन,
काय बघू,
एक आयफोन फुटलेला आयफोन आहे.
तू आयफोनला काय झालं? डिस्प्ले गेला काय वीज पडली? हे कोणी काढला? दोन आयफोन चिकूचे आमचे ना चिकू? एक मला ना. घे घे. चला तर शाळेत जावं तर चला, उठा चला. उठत नाही तू? लाईट गेली. आता स्कूलमध्ये पण लाईट गेली असेल ना? हा, मग तू आता स्कूलला जाणार की नाही? हा, जाणार? आयफोन देणार टीचरला? ऐक मी काय बोलतोय, ती आता स्कूलमध्ये गेले मग तिथे गेम खेळणार की लगेच येणार? काय करणार तू स्कूलमध्ये? कोण येणार तुला सोराला? कोण येणार? मम्मी घेऊन येणार तुला? हा, मम्मी येणार घेऊन. बोटा काय एक मिनिट बघ, टीचर बघताना बघ, टीचर बघताना हल्ली व्हिडिओ बघताना काय लवकर बोटा काय लवकर, टीचर मारतील तुला शाळेत नंतर. काय बोटा करते बोलू. तर चला काय आता मी पण तयारी करतो, आंघोळ वगैरे करतो, फ्रेश होतो आणि चिकूला शाळेत सोडतो. तिथपर्यंत पहिले ते आंघोळ करते रे. एखादा काय लवकर उठून होता झोपायचा आणि बेकार. अ? भाजी कसले आहे? ही कोणा चिकूला डबा व?
चवळीची भाजी. नाही आपल्याला. मी काय खाईन?
कोणाला चिकूला डबा बरं आहे, चल.
पुरा डबा फ्रेंच फ्राईज.
काय बनवलंस?
ना बनवतोय.
चिकूला डबा फ्रेंच फ्राईज. माझे जमाना फ्रेंच फ्राईज काय कसली वडाची आईस. काय सांगू तुम्हाला, असू दे. काय चिकू?
याच्यात बगर टाकलाय.
बर्गर टाकलास? अरे वा.
खाईन जाईन मी.
शाळेत जाणार?
खाईन.
खाशील?
हा बगर.
बाबा बाबा मला
तिला लपवले.
तर मंडळी आता चिकूची आणि माझी तयारी झालेली आहे आणि आता आम्ही रेडी झालो आहोत शाळेच्या पहिल्या दिवसाला जायला ना. ठीक आहे, असं करा, ठीक आहे.
ठीक आहे.
हा चलो स्कूल. काय आहे बॅगेत?
बॅगेत
काय?
पिझ्झा.
हा फ्रेंच फ्राईज दिले काय एकदाच. बघू फ्रेंच फ्राईज कसे भरले. डब्बूची प्राइस काढली का नाही ते 79 रुपये. याच्यात नाही, कुठं आहे डब्बू? कुठं आहे ग काय डबा कुठं आहे? बघ फ्रेंच फ्राईज. चटणी नाही दिलीस? दिली काय? बाबा बाबा, कोण खाणार? कोण?
मी खाणार.
हा, खावाचा पहिला बरोबर आहे. हा? तू लाव.
मी नाही.
तुला लावता नाही येत का?
हा.
लाव.
लावता येते.
बघू. अरे वा.
चिकूची चप्पल रेडी आहे.
रेडी.
नवीन केली, नवीन केली.
चप्पल धुवली वाटत.
नवीन केली तुझी चप्पल. आता तुझी नाही टावेलची पुशी अशी मी.
अरे वा.
अशीच्या.
चिकूची क्रॉक्स.
चिकूची क्रॉक्स.
अरे वा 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 वा.
नवीन.
मग.
तुला नवीन हाणली मी.
आणली काय? नवीन नवीन केली.
ना, नवीन हाणली.
नवीन केली, नवीन आणली.
नवीन केली.
ये घालते लवकर.
जा लवकर घाल, चल चप्पल घाल.
ये चप्पल घालते.
ग चप्पल घाल. आम्हाला बीट गवाल्या होत्या.
आता 3-3 हजारच्या चपला लागतात.
होय.
मस्त.
काय रे, चप्पल फिट होते ती, पाय नाही पूर्ण आहे.
ओके.
ओके.
आता दप्तर घाला.
दप्तर घाल. चलो.
दाखव दाखव डॅडीला.
इकडे बघ. अरे वा, मस्त दिसतोय स्कूलला जायला.
जाते ना.
हा.
खाली.
हा, चालेल चालेल. चला चला चल, बाप्पाच्या पाया पड लवकर. चल ये ये, बाप्पाच्या पाया पड. हा, उचल तिला. हा, पाया पड. हा बाप्पा, मी शाळेत चाललो बोल.
शाळेत आलो मी.
मला आशीर्वाद द्या.
चला.
हा, टीका लावते हा.
टीका लावायची तिची हा?
इकडे बघ, इकडे बघ.
देव बापाचे.
देव बाप्पाचे नाही टिकत.
नको.
मग कोणचे?
देव बापाचे.
देव बाप्पाचे कधी टिक्का लावलेलं का तुझे लावायचं? देव बाप्पाचे लावू, तुझे पण लावू.
लावला देव बापाची सकाळी बिनी. अच्छा, आता शाळेत चालीस ना?
चला. चला.
लाव देव बापाचे.
लावलाय सकाळी.
लावला, देव बाप्पाचे लावलाय बघ. हा, देव बाप्पाचे लावला, आता तुझे लावला. चला.
हा.
चला.
हा, तुला पैसे घे.
हा?
हे इथं. पहिल्या दिवशी पैसे मी भरपूर देणार आहे. हे बघा, असे देणार आहे. हे बघा, किती देऊ? ए ए, ए, ए. आ, घे, शाळेत जा, मजा कर.
ठीक आहे.
ठीक आहे, चलो.
नाही, नको.
का?
नको हे.
नको दे.
चल मग.
Bye bye.
Bye bye.
मला बाय बाय कर.
मम्मीला बाय बाय कर. बाय बाय कर लवकर, बाय बाय कर.
अभ्यास कर हं.
चला इकडे या, पायरी जवळ या. चला. काय चिकू?
आवडी होती या कंदीच आवडी होती.
मोठी आहे, छोटी पाहिजे होती.
होती.
असू दे आता ना. जायचा. आरती नाही कर तिची.
केला का नाही देव बाप्पाच्या पाय पडला.
डॉक्टर हो, इंजिनियर हो, वकील हो, काहीतरी हो, पण हो. काय तू काय होणार? डॉक्टर?
नाही.
मग?
डॉक्टर.
डॉक्टर होशील. मग माझे इंजेक्शन मारशील नाही? कसे मारशील? पायावर इंजेक्शन. लय मोठा डॉक्टर होणार आहे. पायावर इंजेक्शन, नवीन डॉक्टर असं ते. तर चला काय, आता आपण जाऊया स्कूलमध्ये चिकूला घेऊन. चला उतरा खाली. चल bye bye.
Bye bye.
Bye मी बाय बाय कर.
बाय.
चल.
अभ्यास कर हं.
चला, हात दे.
चल, आईला बाय बाय करते हा.
स्कूलमध्ये चाललो ना मी. बाबा बाबा, शाळेचा पहिला दिवस. आवरे टकाटक, इकडे शर्टा वाहते अंगाची. नाही कुठे.
तिथं थांब हं. आता टाकशील येशील तिला.
थांबणंच आहे आता काय. चलो चलो, चिकू आली स्कूलमध्ये. हे चाची पण आहे.
आईला टाटा करून ये जा.
मम्मी, ए मम्मी, मम्मी, ही बघ चिकू आली. शाळेत चाललो आम्ही.
बाबा बाबा, शाबास.
माझं पाव पडते.
काय?
पाव पडते.
हा चला, आम्ही मम्मी येतो शाळेतून हा.
तू नाही जात तर?
ना.
दीदी.
आम्ही शाळेत चाललो.
टाटा कर आपण, टाटा कर.
टाटा कर राहिलं, टाटा कर.
चालेल.
शाळेत चालेल. सगळं घेतलं.
काय काय घेतलास बॅगेत? काय काय घेतलास?
खाऊ घेतले.
काय खाऊ घेतलास? चालेल.
शाळेत चालली माझी पोर.
चलो.
ना. बाबा.
बाय बाय कर जास्तला, बाय बाय कर, बाय बाय कर तिकडे. हा.
Bye bye bye.
चल.
उद्या.
तू दरवाजा उघड कुठे गाडीचा. हे चाचू काय बोलते बघ, बोलतो, तुझी मोठी बॅग आहे. या या मार त्याला. जा बस जा. अरे काय करतेस? बस बस.
चल वरती.
बसले. चल मी बाय बाय.
गेट खोलून देऊ?
गेट खोल. Bye bye.
Bye bye.
चला रे मिमी, गेट खोल, पकडून बस. गेट खोल, गेट खोल. नाही. Bye bye.
Bye bye.
चलो स्कूल.
गेट तुटलाय.
हा.
कुठला जातो?
शाळेत नीट बस हा, मस्ती करू नको हा. हा काय? तर चला मंडळी, चिकूची शाळा सुटलेली आहे. म्हणजे एक तास वेट केला मी, थांबवला. येऊ बाहेर येते नर तो बाहेर येते. बाबा, चिकू कसा वाटला स्कूलमध्ये? काय केलं? हे बघ हाताची दशा आहे. काय केलं? पेंटिंग. अरे देवा, तुम्हाला जोक सांगते. यांची मी वाट बघते हिची. आता शाळा सुटे, हिला नेवायला गेलो आतमध्ये, म्हणजे बाहेर आले लाईनशी, हिने वेगळ्याची बॅग आणली. <laughs> तुला बॅग नाही ओळखत तुझी? हो बोलत वेगळंच बॅग, बाबा चेंज करून द्या. खरे असेल तू, तुझी बॅग ही कलरची आहे ना, मग तुझीच बॅग आणायची, दुसऱ्याची कशाला आणायची? अ? मजा आली चिकू?
मजा आली.
रडत होती का आतमध्ये शाळेत?
नाही.
बाकी पोरं रडत होती?
बाकी पोरं नाही रडत होती.
कशी रडत होती? तू नाही रडलीस?
नाही.
नाही नाही. आता उद्या यायचा?
हो,
यायचं ना, मजा येते नाही?
हा, मजा.
<laughs> चला काय, आता निघूया आपण घरी जायला.
नाही.
हं? हं?
नाही आलं.
काय नाही आलं? नल कोण नाही आलं?
नाही आलं. नाही.
अरे वा, स्कूल मधून आले चिक्कू.
काय काय अभ्यास केला?
काय काय अभ्यास केला बघू. आला हे काय बघू.
अभ्यास केलास?
1st day of school. बाबा, हे ठस हल्दीचं ठसच वाटतं. अरे वा.
हे कोणच्या हातात इथे?
ते माझे बाकूचे.
हे तुझ्या बाकूच्या हातात काय?
बाकूच्या हातात येत.
कसे उठवलंस दाखव म्हणा.
कसे उठवलं दाखव.
दाखव.
दाखव, हात लाव.
टीचर आहे कसे चांगलं उठवायला?
एकेच हाताशी उठवून द्यायचं 100% ते काय.
एकच हाताच्या इथं असेच अभ्यास करत जा हा, टीचरांच्या ऐका.
चिकू, मजा आली तुला स्कूलमध्ये?
मजा आली.
काय खाल्ला?
याच्यान काय आहे याच्यान?
आले आले दाखवायला लागले.
काय आहे याच्यान?
हा? इथे डबा विसरली का काय?
बाबा, याच्यान कुठे आहे?
डबा नाही.
हाय हाय.
घाबरलीस?
ना, डबा विसरली.
माझी
डबा कुठं आहे?
काय माहिती.
विसरले. डबा कुठं आहे?
डबा.
टिफिन ते नाही.
कंपास, कंपास म्हणा.
अरे डबा कुठे आहे डबा?
डबा.
अरे मला कंपास आणली.
अगं डबा कुठे आहे?
खाऊ दिलता बघ, खाऊ.
खाऊ कुठे आहे?
काय?
खाऊ दिलता बघ तू कुठे ठेवलास?
खाऊ तर कुठे आहे?
काय कुठे?
आया, हे कंपास टाकली, डबा टाकला पहिले. कुठे तुला तुला जोक सांगता अशीच ते समीक्षा बोल बघ तुला.
काय?
नवीन टी शर्ट घेते, तिच्या स्टिकर तरी काय आता टी शर्टचा.
काय बोलत?
अरे मग स्टिकर तसाच होता समीक्षाला इथं लो लो असेल.
कुठे होता बंद?
काय माहिती काय तरी मग आवरा आवरा गोल गोल स्टिकर होता.
आया आया, मग आपण नेहमीप्रमाणे इथे जास्त तर काढतो ना आपण.
बघ काला कलरचा होता. अरे मामा बोलतो अक्कल तुला आहे बोलतो स्टिकर तरी काढायचा बोलतो. बोल मी नाही बोललो, मामीच नाही घातली टी शर्ट बोललो.
मम्मी, याचा नाही पण कुठे आहे?
आपण तुझी टिफिन कुठे टाकला?
याचा नाही पण.
गाईत पहिलीच शाळेचा दिवस पहिला ते पहिल्या दिवशी डबा टाकला.
मम्मी, हे बघ.
काय करू हिला उद्या टोपसीन देस.
हे बघ, हे बघ काय केलं.
आता डबा तुला उद्या काय देऊ मी डबा?
हिला टोपसीन.
डबा.
काय डबा टाकला बघ तुम्ही.
काय?
मिनी चेक करायला पाहिजे होता नाही.
काय नेला मग
आता कसा चेक करू बोलू मी? मला थोडी ना माहिती टाकलंय बरोबर नाही.
तुम्ही दिलास कोणला? काय नाही आणला?
डबा.
डबा तू घेऊन होतीस का मी घेऊन होतो?
ए पाणी पी, चल पाणी.
डबा.
पाणी पी.
डबा टाकलाच नाही आता कोण नेला डबा तुझा? गेला गेला तुझा डबा आता. डबा कुठं आहे?
उद्या भेटेल ना, उद्या शाळेत.
उद्या उद्या स्कूलला जाऊ ना मग आणू हा आपण. इकडे बघ, कोणी घेतला तुला आठवते डबा कोणी घेतला?
कोणी घेतला डबा तुझा?
पाहिजे डबा.
टीचर कडून मागा उद्या. टीचरला बोलू आमच्या डबा द्या हा. या, या.
खाल्लं ताई डबा खाल्ला?
काय माहिती यांचा बाजार बघून कटाळा आला म्हणून.
बघायला नाही का जरासा?
दरवाजा लावलेला ना.
आपण तू विसरली सर, आमची काय चुकी? चल.
डबा विसरली ही.
हे तुला फ्रेंच फ्राईज करू करू ते.
नाव माझ्यावर.
डबा, डबा पाहिजे.
डबा पाहिजे नाही तर जा, हा आणि स्वतः जा, जा डबा आण जा.
जा डबा घेऊन ये. तुला नवीन आण त्याच्यात, नको नरू, चल. तर नवीन आहे ना मी.
पाणी बघू किती पिलाय बाबा, फुल पाणी पिलाय.
तारात दिलं दिलंय.
कसं उघडतोय यार, कसं काय आ?